Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जत तालुक्यामध्ये 73 लाखाचा सुगंधित गुटखा जप्त. उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कारवाई करीत गुटख्यासह एक ट्रक असा 73,60,820 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी ट्रक चालक रवी अर्जुन होळकर, वय वर्ष 34, राहणार कासरुडी, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे याला ताब्यात घेतले आहे. जत तालुक्यामध्ये पेट्रोलिंग करीत असताना KA 29 A 2588 या क्रमांकाचा ट्रक भरधाव वेगाने निघून गेला. या ट्रकचा संशय आल्याने पथकाने ट्रक ताब्यात घेऊन तपासणी केली असता ट्रकमध्ये 73,60,000 रुपये किमतीचा 100 पोती प्रतिबंधित गुटखा मिळून आलाय. पुणे येथील एकाचे नाव निष्पन्न झाले आहे. ट्रक चालकाविरोधात उमदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित होळकर याने पुणे हडपसर येथील मॉन्टी उर्फ दर्शन तुरेकर यांच्या सांगण्यावरून विजापूर येथून गुटखा आणल्याची माहिती दिली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, सागर लवटे, दरिबा बंडगर यांच्या पथकाने केली आहे. Mahankali news bureau report, Jat.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.